जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक येथे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिक विभागातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. मित्रा संस्था नाशिक रोड येथे नाशिक विभागातील अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यात नाशिक, धुळे, जळगाव व नंदुरबार येथील शेतकऱ्यांची विविध विषयांवर संवाद साधण्यात आला व तसेच जिल्हा न्याय पिकांवरील भर देण्यात आला व शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे व अनुदानातील तफावतीप्रमाणेही सुसंवाद साधण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी तसेच आमचूर सीताफळ व कोळंबी बाबत कृषीमंत्री यांच्याशी परिसंवाद साधला. नंदुरबार जिल्ह्यातील उपस्थित शेतकऱ्यांपैकी उद्यान पंडित धीरसिंग पुसा पाडवी, युवा शेतकरी पुरस्कार ओल्या पाडवी, दिलीप पाडवी, टेडग्या पाडवी. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील शेतकऱ्यांनी कृषी मंत्री यांना स्ट्रॉबेरी फळ पिकांची टोपलीत भेट देऊन स्ट्रॉबेरीकडे विशेष लक्ष आकर्षित वेधण्यात आले व आदिवासीशी संबंधित असलेल्या वनपट्ट्यांबाबत तत्सम चर्चा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, सह्याद्री फार्मा प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष विलासराव शिंदे, महाराष्ट्र राज्य कृषी आयुक्तालयातील संचालक रफिक नाईकवाडे, द्राक्ष बागायत संघाचे अध्यक्ष, नाशिक विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, स्मार्ट या योजनेचे नोडल सुनील वानखडे, नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी चेतन कुमार ठाकरे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
असल्यामुळे आमच्या तालुक्यामध्ये वनपट्टाधारक जास्त आहे आणि वनपट्टाधारक जास्त असल्यामुळे जे वन जसं आपल्याला सातबाऱ्याला जसं पीक विमा आहे, तसं वनपट्ट्याला पीक विमा मिळणे आवश्यक आहे. आणि जसं काही 10-15 वर्ष होऊन गेले आहे वनपट्टा मिळून, पण सातबारा भेटला नाही. आणि सातबारा ज्या शेतकऱ्यांना वनपट्टा भेटला आहे त्या शेतकऱ्याला सातबारा मिळणे आणि बँकेतलं कर्ज जसं आपण सातबाऱ्याला जसं कर्ज भेटतो तसं वनपट्ट्यातल्या जो शेतकरी आहे त्यांना कर्ज मिळणे आणि ज्या शेतकऱ्यांचे वनपट्ट्याची फायली आहे कलेक्टर ऑफिसला त्यांची तात्काळ मंजुरीला पाठवणे. आणि यानंतर आमचं मित्र दोन शब्द बोलणार.
सर नमस्कार, मी रतिलाल पावरा, नंदुरबार जिल्ह्यातील आहे.
आता स्ट्रॉबेरी उत्पादक करताना थोडंसं काही आमच्या जे सातपुड्यातले शेतकरी आहेत त्यांना थोडंसं शेती आमच्या जे सातपुड्यातल्या शेतकऱ्यांकडे शेती थोडं थोडं तुकड्या पद्धतीने आहे, तर तो शेतकऱ्यांना थोडंसं आमच्याकडे 4 बाय 5 आणि 2 मीटर खोलीचे असं जलकुंडे आणि वनपट्टा धारकांना थोडं जर भेटलं तर आणखीन आमच्या जे सातपुड्यातले जे शेतकरी आहेत, जे आदिवासी जे शेतकरी आहेत त्यांना थोडंसं आमच्या स्ट्रॉबेरीपासून थोडं रोजगार उपलब्ध होईल. आणि स्ट्रॉबेरी क्षेत्र विस्तारावर थोडंसं शासनाने थोडं आणखीन शेतकऱ्यांना थोडं प्रोत्साहन करून थोडंसं एकदा जरी त्याला लाईन लावून दिली तर आणखीन तो शेतकरी त्याच्या त्याप्रमाणे मेहनत करून तो त्याला.
आपल्या कृषी खात्याच्या बंधाऱ्याच्या ज्या योजना आहे, जलकुंड देता येतील तुम्हाला. ठीक आहे, कॉस्ट नाम बघू आपण, करू काय त्या जमिनी किती असणार त्यांच्या?
तिसरा मुद्दा आहे सर आमच्या ग्रामस्तरावर छोटे बगर प्रक्रिया. आमच्याकडे सर सातपुड्याच्या एरियामध्ये बगर थोडंसं मोठ्या प्रमाणात होतं, तर त्याच्यासाठी थोडंसं छोटे छोटे युनिट प्रक्रिया जर उभारणी केली तर त्याला स्टॉल लावून विक्री करताना थोडं शेतकऱ्यांना थोडं प्रोत्साहन भेटेल.
ठीक.
आणि वनपट्टधारकांसाठी सर आमचं बेल सेलिंग अवजार जे आहे तो छोटी शेती असल्या कारणाने थोडंसं जे हाताने चालवणारे जे यंत्र आहे, पॉवर टिलर म्हणा, अशा जे अवजार आहे थोडं जर ते शक्य झालं तर
अनुदान स्वरूपात. ठीक आहे, अजून?
नमस्कार सर, मी वडवे लालसिंग. आमच्या नतूल जो उत्पन्न आहे मोठ्या प्रमाणात होतं. पारंपरिक हे आमचं GST product आहे साहेब, तो आमसूल हा पहिले लोकल लेवलवर व्यापारी घेत होते, ते लोकल व्यापारीवरती त्यांना काही अडचणी येत असेल ते आम्हाला माहित नाही, परंतु आमचं जे कंपनी थ्रू करतोय आम्हाला तर GST थोडं मोठा प्रॉब्लेम येतो आमसूलवर. तर आमसूलवर जर GST असेल तो कमी करायला पाहिजे साहेब, असं आमची विनंती आहे.
ठीक. ठीक. नेक्स्ट.
या.